मित्रांनो, आयुष्यात संगत खूप जास्त महत्त्वाचे असते, कारण असं म्हणतात आपण ज्यांच्यासोबत राहतो त्यांच्यासारखेच बनतो, त्यावरनं आपलं फ्युचर डिसाईड होतं. कारण खूप सारे सक्सेसफुल लोकसुद्धा असं म्हणतात की चूज your association carefully, म्हणजे तुमची संगत खूप काळजीपूर्वक निवडा. तर या व्हिडिओमध्ये मी शेअर करतो अशा 3 प्रकारचे लोक ज्यांच्यापासून तुम्हाला खूप जास्त लांब राहायचं आहे, नाही तर तुमचं आयुष्य खूप जास्त खराब होईल. आणि एकच आयुष्य मित्रांनो कशाला खराब करतं, त्यापेक्षा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता कोणताही वेळ वाया न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. मित्रांनो, जो पहिल्या प्रकारे लोकांचा ज्यांच्यापासून तुम्हाला खूप लांब राहायचं आहे ते म्हणजे ऑलवेज निगेटिव्ह पीपल. आता मी इथे एक शब्द वापरला मित्रांनो, तो म्हणजे ऑलवेज. कारण की काही काही लोक असतात जे कधी कधी निगेटिव्ह होतात, ते खूप ओके आहे, त्याचं मी कारण नंतर सांगतो. पण जे ऑलवेज निगेटिव्ह असतात, तुम्ही त्यांच्याकडे काही घेऊन जा, नाही या गोष्टीमध्ये दमच नाही आहे, नाही हे होऊच शकत नाही, नाही नाही हे याच्यात काहीच स्कोपच नाही आहे, काही होणारच नाही, कशाला जातो याच्यामध्ये, कायम कायम निगेटिव्ह बोलणारे लोक, अशा लोकांपासून तुम्ही चार हात लांब राहायला पाहिजे. कारण की यांच्याकडे बिझनेस आयडिया घेऊन चला, ते काही करतो रे, याच्यात काही होणार आहे का, किंवा यांच्याकडे करिअरचं ऑप्शन घेऊन चला, काही स्कोप नाही आहे. किंवा तुम्ही यांना एखादा पॉझिटिव्ह गोष्ट सांगा, नाही हे काही सगळं खोटं असतं. अशा गोष्ट बोलणारे लोकांपासून लांब राहा, कारण की अशी गोष्ट फक्त तुम्हाला निगेटिव्ह करतात, ते कधी तुम्हाला एम्पॉवर करत नाही, कधी तुम्हाला ग्रोथसाठी सपोर्ट करत नाही. सो अशा लोकांसोबत राहायचंच कशाला. आणि मी म्हटलं होतं फक्त जे काय मध्ये मध्ये निगेटिव्ह होणारे लोक आहेत त्यांच्यासोबत राहा, कारण की ते लोक तुम्हाला निगेटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यू सांगतात एखाद्या गोष्टीचा. एखादी बिझनेस आयडिया मी एखाद्या घेऊन जातो आणि तो कायम निगेटिव्ह नाही आहे, पण यावेळेस तो निगेटिव्ह होतोय, म्हणजे तो मला सांगतोय की मी हे जे बिझनेस करणार आहे ना याच्या मागचे निगेटिव्ह पॉईंट्स काय आहे. आणि की बघा मित्रांनो, आपल्याकडे जेव्हा आयडिया येते ना, आपण त्या आयडियामधले फक्त पॉझिटिव्ह पॉईंट बघतो, पण तो माणूस आपल्याला निगेटिव्ह पॉईंट सांगत असतो. म्हणून लक्षात ठेवा, ऑलवेज निगेटिव्ह पीपलपासून कायम लांब राहा आणि समटाईम्स निगेटिव्ह पीपलपासून लांब राहा किंवा सोबत राहिले तरी फरक नाही पडत. उलट त्यांना पॉझिटिव्हली घ्या की ते आपल्याला काहीतरी मायनस पॉईंट सांगता एखाद्या गोष्टीचा, आणि त्या पॉईंटसाठी प्रिपेअर करा आणि पुढे चाला. मित्रांनो, दुसऱ्या प्रकारचे लोक ज्यांच्यापासून तुम्हाला लांब राहायचे ते म्हणजे सेल्फिश पीपल. असे माणसं जे तुमच्यासोबत सुखात तर आहे पण दुःखात नाही. बघा, या गोष्टीवरून खूप जास्त मिसअंडरस्टँडिंग होते. काही लोक असे असतात जे तुमच्यासोबत सुखात असतात, त्यानंतर काही दिवसासाठी गायब होतात किंवा बोलवलं तरी येत नाही, पण जेव्हा तुमच्यावर खरंच संकट येतं, दुःखाची वेळ येते, तेव्हा ते तुमच्यासोबत असतात. अशा लोकांना सेल्फिश नाही म्हणते. मोस्टली लोक अशा लोकांना सुद्धा सेल्फिश म्हणून बसतात, पण ते सेल्फिश नाही आहे, ते जस्ट स्वतःला प्रायोरिटी देत आहे. याला सेल्फिश नाही म्हणते, याला सेल्फ लव्ह म्हणतात, याला सेल्फ केअर म्हणतात. ते स्वतःला प्रायोरिटी देत आहे, त्यांचा बिझनेस बिल्ड करत असतील, करिअर बिल्ड करत असतील, नाही वाटत त्यांना तुम्हाला टाईम देऊशी, काय गरज आहे, पण दुःखात तर तो माणूस तुमच्यासोबत आहे ना, तर त्याला सेल्फिश नाही म्हणते. तर मग पॉईंट असा होता की अशा लोकांपासून लांब राहा जे सुखात तुमच्यासोबत असतात पण दुःखात नसतात, कारण की असे लोक फक्त सुखाचा अनुभव घ्यायला येतात, दुःखात ते कोणाचीही साथ देत नाही. मित्रांनो, तिसऱ्या प्रकारचे जे लोक आहेत ज्यांच्यापासून तुम्हाला लांब राहायचं आहे ते म्हणजे कंप्लेनिंग पीपल. म्हणजे कायम तक्रार करणारे लोक. तुम्ही त्यांच्यापुढं कोणतीही गोष्ट न्या, ते कायम त्यामध्ये काहीतरी चूक काढणार, तक्रार करणार. तुम्ही त्यांच्यासमोर BMW न्या किंवा कोणतीही चांगली गाडी न्या, ते म्हणणारच, अरे याचा दरवाजा असा आहे रे, अरे याचा स्पीड लई कमी आहे, अरे ॲव्हरेजच लई खराब देते. म्हणजे तुम्ही त्यांच्यासमोर काहीतरी चांगलं दाखवायला नाही त्या आणि ते तुम्हाला तक्रार करताय. सो अशा लोकांपासून कायम लांब राहा, कारण की हे लोक आहे ना, आपला जो पहिला पॉईंट होता ना ऑलवेज निगेटिव्ह पीपल, त्या लोकांमधलेच आहेत. कारण की अशा लोकांमुळे आपले चांगला मूडसुद्धा खराब होत जातो. आपल्याला वाटतं की आपणच दुसऱ्या लोकांची कंप्लेंट करायला लागतो, आपणच सारखं म्हणायला लागतो, नाही यार हे पॉलिटिशियन असे, नाही यार हे जेवणच असं आहे, नाही यार ते तसं आहे. आणि मग असं करत गेलं की आपलं आयुष्य खराब होऊन जातं. सो तुम्हाला कळालं असेल कोणत्या 3 प्रकारच्या लोकांपासून तुम्हाला लांब राहायचं आहे, ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप जास्त सेल्फ इम्प्रूव्हमेंट व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.